नमस्कार. राज्यात अवकाळी पावसाने कहर केला आहे. गेल्या 3 दिवसापासून कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी इथे रेड अलर्ट देण्यात आला असून मध्य महाराष्ट्रातही रेड अलर्ट 28 मेपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. 23 मे 25 रोजी झालेल्या पावसाने आमच्या आंबे बागेतील झाडांची अवस्था व पाण्याचा झालेला संचय आपण पाहू शकता. पाऊस व वेगवान वाऱ्यामुळे काही झाडेही वाकलेली दिसून येत आहेत, तर काही झाडे ही वाऱ्यामुळे मोडलेली आहेत. वाकलेल्या झाडांना काठीचा आधार देणे आवश्यक असून त्यांना दोरीने बांधणे आवश्यक आहे. जी रोपे आपण पाहत आहात ते लागवडीच्या वेळेस 2-2.5 वर्षाचे असल्यामुळे ते उंच होते व एक कांडी असल्यामुळे सदर झाडांना वरच्या बाजूला फांद्या फुटल्या आहेत व त्यामुळे त्याचं वजन वाढलेलं आहे. त्यामुळे वारा आल्यामुळे सदर झाडं जास्त प्रमाणात मोडत आहेत किंवा वाकत आहेत. त्यामुळे रोपांची लागवड करताना साधारणतः कमी उंचीची रोपे निवडणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना खालच्या बाजूने फुटवा निघतो आणि सदर झाडाचं बॅलन्सिंग व्यवस्थित होते व त्यासाठी उंच झाडं निवडू नयेत. अवकाळी पावसामुळे बागेचे स्वच्छता करण्याचं काम अपूर्ण राहिले आहे. तसेच गवत गोळा करणे तसंच राहिलेलं आहे. मेच्या शेवटच्या आठवड्यामध्येच पाऊस पडल्यामुळे त्याची स्वच्छता, खत आणि इतर कामे राहिलेली आहेत. जोराचा पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाण्याचा संचय झालेला आहे, परंतु बागेमध्ये कुठे पाणी साचून राहणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर हे साचलेलं पाणी एका बाजूला काढून देणे आवश्यक आहे. हे बागेचं वय साधारणतः 2 वर्ष झालेलं आहे. त्यामुळे यावर्षी जे झाडे उंच वाढलेले आहेत किंवा त्यांची वाढ चांगली झालेली आहे तर त्यांना जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्टमध्ये लॅक्टोबिट्रोझालची ट्रीटमेंट देऊन यावर्षी फळधारणा घेतली जाऊ शकते. त्या दृष्टीने नियोजन करणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यामधील जे आंतरपीक होते ते आता सध्या काढून टाकलेले आहे, परंतु त्याची स्वच्छता करायचं हे काम अवकाळी पावसामुळे राहिलेलं आहे.
या बागेतील झाडांचं अंतर हे 7 फूट, सर्वसाधारण 7 फूट बाय 12 फूट आहे. त्यामुळे छोटे ट्रॅक्टर आहेत 15 HP किंवा 20 HP, ते अरुंद ट्रॅक्टरच्या साहाय्याने अंतर्गत मशागत करणे सोपे जाते. परंतु समजा झाडाची व्यवस्थित कटिंग झाली नाही किंवा त्याचा घेर खूप वाढला तर नंतर झाडे एकमेकांना चिटकून त्यामुळे नंतर त्याच्यामध्ये अंतर्गत मशागत करणे अवघड जाऊ शकते. त्यामुळे अंतर हे व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे. बरेच लोक असे किंवा शिफारस केली जाते की 2 बाय 5 फूट किंवा त्याच्या 3 बाय 6, 3 बाय 4, 5 फूट असे अंतर करून बागेची लागवड करावी, पण त्यानंतर अंतर्गत मशागत करणे अवघड जाते. त्यामुळे अंतर थोडे जास्त ठेवलेले चांगले. रोपे कमी लागले तरी मशागतीचा खर्च कमी होऊ शकतो. ही सर्व झाडं आहेत साधारण 2 वर्ष पूर्ण झालेली असून त्यामध्ये काही झाडांची मर झालेल्यामुळे 1 वर्षानंतर त्यांची पुनर्लागवड करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये पहिले दोन्ही वर्ष आंतरपीक घेण्यात आलेलं आहे. परंतु आता ह्या वर्षी आणि आता इथून पुढे आंतरपीक बंद करणार आहोत आणि फळधारणासाठी आवश्यक ट्रीटमेंट व खत दिले जाणार आहे. झाडांची एकूण संख्या सर्वसाधारण 500 आहे आणि क्षेत्र सर्वसाधारणपणे 1.5 एकराच्या आसपास आहे. पाण्याचा साठा होऊ न देता सदर साठलेले पाणी एका बाजूला आवश्यक आहे. पाण्याचा निचरा व्यवस्थित होणे आवश्यक आहे. पाण्याचा निचरा व्यवस्थित झाले तरच फळ करण्यासाठी आणि पाणी व्यवस्थापन याचं नियोजन करणे बरोबर होईल. धन्यवाद. Thank you.